नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ नोकरी करावी की व्यवसाय करावा हा मागच्या व्हिडिओचा सेकंड पार्ट आहे. त्यामुळे या आधीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर आधी तो व्हिडिओ पहा. वर आय बटनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तो आधी व्हिडिओ पहा आणि त्यानंतर मग हा व्हिडिओ बघायला सुरुवात करा. तर मागील व्हिडिओमध्ये प्रॉमिस केल्याप्रमाणे मी तुम्हाला आज एक स्टोरी सांगणार आहे. छोटीशी स्टोरी आहे, त्यावरून नोकरी आणि व्यवसाय किंवा उद्योग याचा फरक तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे ही स्टोरी आधी आपण ऐकून घेऊयात. पुण्यातील एक मल्टीनॅशनल कंपनी होती. त्यामध्ये मॅनेजरच्या डेस्कवर बसलेल्या एका व्यक्तीला दुपारचा वेळ होता, शांततेचा वेळ होता, वर्किंग कामाचा त्याला कुठल्याही प्रकारचा इतका काही लोड नव्हता, तो रिलॅक्स होता. अशा वेळी त्याला वाटलं की त्याच्या कंपनीच्या समोर एक समोस्याची गाडी होती, तिथे जो समोसे विकणारा व्यक्ती होता त्याची आपण आज टेस्ट घेऊयात, म्हणजे सहज त्याला आपण आज छेडूयात किंवा त्याला टीच करूयात असं त्याला वाटलं. आज आहे फ्री वेळ, रिकामा वेळ आहे या अनुषंगाने. तर तो त्याच्याकडे जातो, त्याला दोन समोस्यांची ऑर्डर देतो आणि त्याला एक प्रश्न विचारतो की रमेश, तुला असं वाटत नाही का की तू जर माझ्यासारखा शिकलेला राहिला असता तर तू सुद्धा आज एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मॅनेजर या पदावर कामाला राहिला असता आणि तुला सुद्धा माझ्यासारखा रुपये एक लाख रुपये महिना पगार, तुझं पुण्यात स्वतःचं घर झालं असतं, या सगळ्या गोष्टी तू अचीव करू शकला असता. तुला असं स्वतःविषयी वाईट वाटत नाही का, असं तो त्याला प्रश्न विचारतो. समोसेवाला त्याचं समोसे तळण्याचं काम सुरू असतं, तो त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नाही. त्यावेळेस तो त्याला पुन्हा डिवचण्याच्या स्वरूपामध्ये त्याच्याशी बोलतो की तुला स्वतःची लाज वाटते का की आपण शिकलेलो नाही आहेत आणि समोस्याची गाडी चालवतो, तुला याबाबत लाज वाटते का की माझ्या प्रश्नाचं उत्तर तू देत नाही आहे. त्यावेळेस तो त्याला हळूच हसतो आणि उत्तर देतो, साहेब मला कधीच लाज वाटत नाही की मी शिकलेलो नाही आहे आणि एक समोस्याचा व्यवसाय करतोय, समोसा विक्रीचा व्यवसाय करतोय, याबाबत मला बिलकुल लाज वाटत नाही. तेव्हा तो आश्चर्यकारकरित्या त्याला विचारतो का वाटत नाही म्हणून. आता त्याचा जो टेस्ट घेण्याचा मूड होता, त्याला टीज करण्याचा मूड होता, तो शिफ्ट होतो कुतूहलाकडे, कारण त्याला अनपेक्षित असं उत्तर समोरच्याने दिल्यामुळे तो एक अचंबित होऊन जातो आणि त्याला कुतूहलाने विचारतो, तुला का वाटत नाही की तू शिकलेला राहिला असता तर माझ्यापेक्षा खूप चांगलं आयुष्य तू जगू शकला असता, म्हणजे आता जे काही आयुष्य जगतोय त्यापेक्षा चांगलं आयुष्य जगू शकला असता. अशा वेळी तो समोसेवाला त्याला उत्तर देतो की साहेब मी या प्रश्नाचं उत्तर एका वाक्यात नाही देणार, मी तुम्हाला काही माहिती सांगतो. इथून पंधरा वर्ष आपण मागे जाऊयात. ज्यावेळेस तुम्ही पुण्यामध्ये आलात, मी देखील पुण्यामध्ये आलो, तुमचं शिक्षण झालेलं होतं, कॉम्प्युटरचं नॉलेज होतं, I T sector हा खूप चांगल्या पद्धतीने बूमवर होता आणि तुम्ही पुण्यामध्ये येऊन तुमच्याकडे नॉलेजच्या बेसिसवर नोकरी शोधण्याचा प्रयत्न करत होतात. मी सुद्धा पुण्यात आलो, माझं शिक्षण झालेलं नव्हतं आणि अशा वेळी मी सुद्धा इथे कुठे काही काम मिळतं का, काही व्यवसाय करता येतो का याबाबत माहिती शो घेत होतो. तुम्हाला या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये साधी क्लर्क स्वरूपामध्ये छोटासा जॉब मिळाला, पगार कमी होता तरी तो तुम्हाला अनुभव नसल्यामुळे तुम्ही तो जॉब स्वीकारला.
मला सुद्धा व्यवसायाची कुठलीही पार्श्वभूमी नसताना मला एके ठिकाणी माहिती मिळाली की जिथून समोसे विकत मिळतात आणि ते समोसे स्वस्तात खरेदी करून मी ट्रेनमध्ये, बसमध्ये किंवा इतर ठिकाणी जाऊन ते समोसे विक्री करायला सुरुवात केली. तुम्ही तुमच्या कामामध्ये खूप मन लावलं, मेहनत केली, अजून काही नवीन गोष्टी स्किल शिकल्यात आणि हळूहळू टप्प्याटप्प्याने तुम्ही आज मॅनेजर या पदापर्यंत पोहोचतात. सुरुवातीला अगदी दहा बारा हजार रुपये पगारावर तुम्ही जॉईन केलं आणि आज तुम्हाला लाखभर रुपये महिना पगार आहे, तुमचा पुण्यात फ्लॅट झाला आणि तुम्ही एक चांगले आयुष्य जगता आहात. मी सुद्धा समोसे विक्रीतून हळूहळू स्वतः समोसे बनवायला, विक्री करायला सुरुवात केली. त्यानंतर या ठिकाणी एक स्टॉल लावून समोसे विक्री करायला सुरुवात केली. थोडा थोडा पैसा माझ्याकडे जमत गेला, तसं मी पाठीमागचं दुकान खरेदी केलं. आज तिथे ग्राहकांना बसण्यासाठी जागा आहे. पुढे हा एक स्टॉल लावून माझा उद्योग व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. तुम्ही महिन्याला एक लाख रुपये कमवतात. मी या समोसे विक्रीतून किंवा माझ्या या व्यवसायातून मी महिन्याला दोन लाख रुपये कमवतो. आज पुण्यामध्ये तुमचा स्वतःचा एक फ्लॅट झाला, माझं दुकान झालं, माझे दोन फ्लॅट पुण्यामध्ये झालेले आहेत, माझ्या इन्व्हेस्टमेंटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर झालेले आहेत. या सगळ्या गोष्टी आहेत. मी तुमच्यापेक्षा जास्त पैसे कमवतो किंवा माझ्याकडे गुंतवणूक जास्त झाली, माझे दोन फ्लॅट झाले, यामुळे मला ही खंत वाटत नाही असातला भाग नाही आहे. याच्यासाठी कारण दुसरं आहे. कदाचित मी तुमच्यापेक्षा कमी पैसे कमवत राहिलो असतो तरीसुद्धा मला याविषयी कधीच खंत वाटली नसती. यावेळी तो समोसेवाला जे काही उत्तर देतो ना ते तुम्ही अंडरलाईन करून लक्षात घ्या. मी पुढचं जे काही सांगतोय ना ते खूप काळजीपूर्वक समजून घ्या. तो समोसेवाला त्याला सांगतो की साहेब, तुम्ही आयुष्यभर जी काही मेहनत केली ती तुमच्या पुढच्या पिढीला तुम्ही देऊन नाही जाऊ शकत, पुढच्या पिढीला ते ट्रान्सफर नाही करू शकत, त्याचा कुठलाही फायदा पुढच्या पिढीला होणार नाही. हां, तुम्ही तुमचा पैसा कमवला आहे, फ्लॅट घेतला आहे, हे सगळं तुम्ही तुमच्या पिढीला, तुमच्या मुलांना देऊन जाऊ शकतात. पण तुम्ही जी काही मेहनत घेतलेली आहे, कष्ट केलेले आहेत, तुम्ही काही जे पद मिळवलेलं आहे ते तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला देऊ शकत नाही. पण माझं तसं नाही आहे. आज मी माझ्या मेहनतीने, कष्टाने आज जो काही उद्योग व्यवसाय माझा उभारलेला आहे हा व्यवसाय मी माझ्या पुढच्या पिढीला देऊन जाऊ शकतो. माझ्या मुलांना मी जो काही संघर्ष केलेला आहे, माझ्या सुरुवातीच्या काळामध्ये मी काही जो संघर्ष केलेला आहे तो पुन्हा करायची गरज नाही आहे. आज माझा व्यवसाय स्थिरावलेला आहे, चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि माझ्या मुलांना इथून तो व्यवसाय पुढे कसा वाढवावा याबाबत काळजी करायची आहे. मी जिथे व्यवसाय सोडून जाणार आहे तिथूनच माझा मुलगा पुढे प्रगती करणार आहे. परंतु तुमचं तसं नाही आहे. तुमच्या मुलाला जेव्हा त्याचं शिक्षण पूर्ण होईल त्यावेळेस त्याला अगदी पहिलेपासून, म्हणजे तुम्ही जिथून सुरुवात केली होती आयुष्याची तिथून त्याला सुरुवात करावी लागेल. परंतु माझ्या मुलाचं तसं नाही आहे. माझ्या मुलाला मी आयुष्यभर जी काही मेहनत करून आज जिथं पोहोचलेलो आहे तिथून त्याला पुढचं काम करावं लागेल. मागील माझा संघर्ष पुन्हा त्याला करायची गरज नाही आहे. हे उत्तर ऐकल्यानंतर तो मॅनेजर त्याचं समोसे खाऊन झाल्यानंतर त्याचं पेमेंट करतो आणि खालीमान घालून सरळ आपल्या कंपनीमध्ये जाऊन बसतो.
मित्रांनो, या स्टोरीवरून तुम्ही काय समजाल? लक्षात घ्या, आज आपल्याकडे मारवाडी, गुजराती, सिंधी समाजामध्ये दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या पिढीमध्ये बिझनेसेस आहेत. आपले खूप मराठी बांधव देखील आहेत की ज्यांच्या दोन दोन तीन तीन पिढ्या या व्यवसायात गेलेल्या आहेत. पहिल्या पिढी जो काही संघर्ष करते त्याच्याने उद्योग व्यवसाय उभा करते, तो संघर्ष दुसऱ्या पिढीला करावा लागत नाही. दुसरी पिढी तो व्यवसाय कसा वाढेल, त्यामध्ये एक्सपान्शन कशा पद्धतीने करता येईल, मॉडिफिकेशन कशा पद्धतीने करता येईल, या सगळ्या गोष्टीवर काम करत असते. आणि या गोष्टी आपण आज आपल्या आजूबाजूला बघत आहोत. त्यामुळे जर तुम्ही नोकरी करत असाल त्यातून तुम्ही नक्कीच खूप चांगला पैसा कमवू शकता, परंतु त्याचा फायदा तुमच्या पुढच्या पिढीला होणार नाही. तुमचा अनुभव, तुमचा एक्सपिरियन्स, तुमचं नॉलेज, तुमचं पद हे तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला देऊन जाऊ शकत नाही. परंतु उद्योजकांचं, व्यावसायिकांचं तसं नसतं. ते आपल्या पुढच्या पिढीला खूप काही देऊन जाऊ शकतात. पैसा, इन्व्हेस्टमेंट या सगळ्या गोष्टी तर आहेच, परंतु त्यांनी केलेली मेहनत हे पुढच्या पिढीला ट्रान्सफर होतं. ते पुन्हा करण्याची त्यांच्या पुढच्या पिढ्यांना गरज नाही आहे. त्यामुळे नोकरी करावी की व्यवसाय करावा याबाबत निर्णय घेताना मी आज जी काही स्टोरी सांगितली याचा नक्कीच तुम्ही विचार करावा असं मला वाटतं. याबाबत योग्य तो काही निर्णय आहे तो आपण घ्यावा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती ही गोष्ट तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तरुणांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना या विषयाची माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात माहिती घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.